नमस्कार, स्वाद आस्वादमध्ये स्वागत आहे तुमचं. मेथीची भाजी खूप पौष्टिक असते, म्हणून वेगवेगळे पदार्थ करून ती आपल्या पोटात गेली पाहिजे. त्यासाठी आपण आज मेथीचे पराठे म्हणजेच मेथीचे धपाटे म्हणजेच मेथीच्या दशम्या बनवणार आहोत. मेथीच्या भाजीचे पराठे वेगवेगळे मसाले घालून बनवले जातात. आपण हा एक प्रकार बघणार आहोत. नवीन असाल माझ्या चॅनलवर किंवा आतापर्यंत तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या, लाईक, कमेंट व शेअरही नक्की करा. चला मग आपण आता किचनमध्ये दशम्या बनवायला जाऊया. आज आपल्याला मेथीचे पराठे म्हणजेच दशम्या म्हणजेच धपाटे करायचे आहेत. त्यासाठी ह्या 2 जुड्या मेथीच्या घेतलेल्या आहेत. ह्या मेथीच्या भाजीला खुडून घेऊ. मेथीच्या भाजीच्या आपल्याला पानांबरोबर कोवळ्या काड्याही टाकायच्या आहेत. मेथीची भाजी खुडल्यानंतर आपण तिला स्वच्छ धुवून घेऊ आणि चिरून घेऊ आणि पाणी न टाकता वाफवून घेऊ. मेथीची भाजी शिजवून तयार आहे. आता इतर मसाले बघूया. ह्या आल्या लसूणची कुटून पेस्ट केलेली आहे. ही आल्या लसूणची पेस्ट साधारण 5 टेबलस्पून घेतलेली आहे. चवीनुसार हळद मीठ घ्या. धने पावडर 3 टेबलस्पून घेतलेली आहे. मिरची पावडर तुमच्या टेस्टनुसार घ्या. गरम मसाला पावडर 2 टेबलस्पून घेतलेला आहे. जिरे 3 टेबलस्पून घेतलेले आहे. हे दशम्यांचं पीठ घेतलेलं आहे. आम्ही दशम्या करण्यासाठी स्पेशल पीठ दळतो. 1 किलो गव्हामध्ये 1 किलो वेगवेगळ्या डाळी दळलेल्या असतात. या दशम्यांमध्ये तुम्हाला 1 वाटी ज्वारी दळायची असेल तर दळू शकता. असं सर्व साहित्य मिळून आम्ही दशम्यांचे पीठ दळतो. असं पीठ जर तुमच्याकडे दळलेलं नसेल, 4 वाट्या गव्हाच्या पिठामध्ये 2 वाट्या बेसन पीठ, 2 वाट्या कळण्याचं पीठ, अशा प्रकारे तुम्ही दशम्यांचे पीठ बनवू शकता. आता ह्या पिठामध्ये व मेथीच्या भाजीमध्ये आपण सर्व मसाले घालून घेणार आहोत. चवीनुसार हळद मीठ, आलं लसूण पेस्ट, चवीनुसार मिरची पावडर, जिरे धने पावडर, गरम मसाला वगैरे सर्व मसाले आपल्याला टाकून घ्यायचे आहेत पिठामध्ये. आता सर्व साहित्य मिक्स करून घेऊ. थोडं थोडं पाणी घालून जसं आपण पोळ्यांचं वगैरे पीठ मळतो त्या पद्धतीने आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आपलं पीठ मळून तयार आहे. अशा पद्धतीने पीठ मळून घ्यायचं.
आपल्याला दशम्या लाटण्यासाठी कोरडं पीठ लागेल, तूप लागेल. तूप किंवा तेल घेतलं तरी चालेल, मी तूप घेतलेलं आहे. आता आपण जशी पोळी करतो त्याप्रमाणे एक पिठाचा गोळा आपण तोडून घेतलेला आहे. ह्या एका पिठाच्या गोळ्याचे आपण दोन गोळे तयार करून घेणार आहोत. ह्या पिठाच्या गोळ्यांची लाटी तयार करून घ्या. या दोघं लाट्यांवर तूप लावून घ्या. तुम्ही तेल वापरत असाल तर तेल लावून घ्या आणि त्या तुपावर कोरडं पीठ भुरभुरून घ्या, त्यामुळे आपला पराठा किंवा पोळी छान फुगते. आता ह्या दोघं लाट्या आपण जोडून घेणार आहोत. दोघं लाटांच्या कडा व्यवस्थित दाबा, त्यामुळे आपल्या पराठ्यामध्ये किंवा पोळीमध्ये भाजताना वाफ जमा होते व आपले पोळी किंवा पराठा खूप छान फुगतो. आता दोघं बाजूंनी आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे. आता मेथीचा पराठा लाटून घेऊ. धपाटा लाटल्यानंतर त्याच्यावरून आपण तूप लावून घेऊ आणि तापलेल्या तव्यावरही तूप लावून घेऊ. जर तुम्ही तेल वापरत असाल तर तेल लावून घ्या. आता दशमी आपण त्याच्यावर टाकून घेणार आहोत आणि दशमीला उलटसुलट करून छानपैकी भाजून घेणार आहोत. पराठा भाजताना आपल्याला पराठ्याच्या दोघं बाजूंनी तूप लावून घ्यायचं आहे. पराठ्याच्या दोघं बाजू उलटसुलट करून छानपैकी भाजून घेऊ. अशाच प्रकारे आपल्याला सर्व दशम्या तयार करून घ्यायच्या आहेत. आता आपला पराठा तयार आहे, आपण काढून घेऊ. ह्या पराठ्याला लोणच्याबरोबर, दह्याबरोबर, तुपाबरोबर, तेलाबरोबर, चटणीबरोबर असं खाता येतो. तुम्ही कशाबरोबर खाता हेही नक्की सांगा. आणि मेथीच्या दशम्या म्हणजेच पराठे धपाटे नक्कीच करून बघा. आणि या दशम्यांना तुम्ही काय म्हणता तेही नक्की सांगा. आणि नवीनच आलेला असाल माझ्या चॅनलवर किंवा आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर न विसरता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या. फेसबुकवर हा व्हिडिओ बघत असाल ना तर फॉलो करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करून द्या, छानशी कमेंट करायला विसरू नका.
आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला मित्र, मैत्रिणी, नातेवाईक, ओळखीच्यांनाच किंवा कोणत्याही सोशल साईटवर शेअर करावा असा वाटला तर शेअरही नक्की करा. चला मग आता भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वतःचीही काळजी घ्या, स्वतःच्या कुटुंबियांचीही काळजी घ्या. पुढच्या रेसिपीपर्यंत नमस्कार.